झुकणार नाही, वाकणार नाही, मुंडके खाली घालून तिथं गेले आणि सरकारमध्ये सामील झाले. झुकणं नाही म्हणतं काय? आणि मग सरकारमध्ये झुकून नाही गेले तर कसे गेले? झुकणार नाही आणि वाकणार नाही. झुकले बी न वाकले बी. आणि आता झोपाची पाळी आली. आता काय झुकाचं आणि वाकाचं राहिलं आहे.
शपथविधीच्या वेळेला शिवसेना नाराज असणं हे devendra fadnavis यांच्या नशिबातच आहे की काय हे कळत नाही. कारण आजही तुम्ही बघितलं तर शपथविधी झाला, शपथविधी व्यवस्थित पार पडला, पण आजच्या शपथविधीच्या वेळेलाही एकनाथ शिंदे नाराजच होते. त्यांची नाराजी जी 4 दिवसापूर्वी चालू झालेली आहे, निकाल लागल्यानंतर ताबडतोबीने किंवा अमित शहांच्या बैठकीनंतर म्हणा हवं तर, त्याचा तपशील मी तुम्हाला सांगितलेला आहे, त्यामुळे त्याची पुनरावृत्ती करत नाही. पण ही नाराजी काल संध्याकाळी सुद्धा चालूच होती, म्हणजे ती गेलीच नव्हती. अगदी devendra fadnavis यांनी 40 मिनिटं भेट घेऊन त्यांना समजावलं तरी त्यांच्या मनातली नाराजी गेली नव्हती. म्हणून काल संयुक्त पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलं की मी आज संध्याकाळपर्यंत सांगेन मी सामील होणार सरकारमध्ये की नाही. अखेर काल संध्याकाळी पुन्हा एकदा devendra fadnavis त्यांच्या घरी गेले, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना समजावलं तुम्ही मंत्रिमंडळात यायलाच पाहिजे अशी गळ घातली, विनंती केली, तरी सुद्धा एकनाथ शिंदे काही सांगायला तयार नाही. आज सकाळी devendra fadnaviसांना टेन्शन आलंच नसणार, अजित पवारांना आलं की नाही मला माहीत नाही. अजित पवार मात्र गेले 4 दिवस अत्यंत खुश दिसत आहेत, त्याची कारणं काय त्या चर्चा आपण नंतर करूया. पण devendra fadnaviसांना आता इथे कार्यक्रमाला शपथविधीच्या नरेंद्र मोदी येणार, अमित शाह येणार, सगळ्या राज्याचे मुख्यमंत्री येणार आणि एकनाथ शिंदे यांनी शपथ घ्यायला नकार दिला तर काय करा हे devendra fadnavis यांच्या मनात आलंच असणार. शेवटी एकनाथ शिंदे यांचे सहकारी कामाला लागले. या सहकाऱ्यांचं मत होतं की एकनाथ शिंदेंनी सरकारमध्ये सामील व्हायला पाहिजे. एकनाथ शिंदे जर सरकारमध्ये सामील झाले नाहीत तर आम्हीही मंत्रिमंडळात सामील होणार नाही असं उदय सामंत यांनी जाहीर केलं. उदय सामंत यांचं मन जरा खरवडून पाहिलं तरी हे लक्षात येईल की एकनाथ शिंदे सामील झाले नाहीत तरी आम्ही होणार, इतकी त्यांना मंत्रिपदाची हाव आहे. पण जाहीर करताना मात्र त्यांनी जाहीर केलं की ते जर आमचे नेते आहेत, त्यांच्या हातात आमचं भवितव्य आहे, ते जर सामील झाले नाही मंत्रिमंडळात तर आम्ही सामील होणार नाही. पण जाता जाता हेही सांगून गेले की ते होतील अशी आम्हाला आशा आहे. त्यामुळे आशा जिवंत होती. शेवटी माझ्या लक्षात आहे 3:30 वाजता आज दुपारी एकनाथ शिंदेनी आपला होकार कळवला आणि ते शपथ घ्यायला आले.
शपथ घ्यायला आले तरीसुद्धा त्यांची जी बॉडी लँग्वेज होती, देहबोली होती, ही काय आनंदाची नव्हती, खुश असल्याची नव्हती. तुम्ही अजित पवार आणि devendra fadnavis बघा, अगदी जुळी भावंड दिसत होते. एकाच रंगाचे, एका काळपट गुलाबी रंगाचे जॅकेट्स त्यांनी घातलेली होती दोघांनी. खरं तर तिघांनी घातली असती तर महायुतीमध्ये किती एकजूट आहे दिसलं असतं, पण एकनाथ शिंदेंनी असं जॅकेट घालायला बहुधा नकार दिला असावा. एकनाथ शिंदे ताठर होते. एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावर अतिगंभीर भाव होते. त्यांनी शपथ घेतली पण त्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य सुद्धा फुललं नाही, हे लक्षात घ्या. आपण नाराज आहोत हे आपल्या प्रत्येक कृतीतून दाखवायला एकनाथ शिंदे विसरत नव्हते. पण नरेंद्र मोदी आणि अमित शाह सुद्धा हुशार, त्यांनी एकनाथ शिंदे यांच्याकडे संपूर्ण दुर्लक्ष केलं. उलट तुम्ही जे काय करतात, तुम्ही जी काही नाराजी दाखवतात, जे काही नाटकं करतात, त्यामुळे आम्हाला आनंद झालेला नाही, उलट आम्ही रागावलेलो आहोत हे जाणवून द्यायला मोदी आणि शाह विसरले नाहीत. दोघंही मुरलेली राजकारणी असल्यामुळे दोघांच्याही हे लक्षात आलं की आपल्याला एकमेकाला काय दाखवायचं आहे आणि त्या शपथविधीमध्ये त्यांनी दाखवलं. अर्थातच याची पर्वा <laughs> devendra fadnavis आणि अजित पवारांना अजिबात नव्हती. गंमत बघा, कधी कुणाचे सूर जुळतील असं सांगता येत नाही. अजित पवारांना जेव्हा मंत्रिमंडळात घेतलं, भाजपसोबत घेतलं devendra fadnaviसांनी, तेव्हा अजित पवारांना कशाला घेताय? तुमच्याकडे एकनाथ शिंदे आणि तुम्ही मिळून बहुमत आहे, आता अजित पवारांची तुम्हाला एक्स्ट्रा गरज काय, असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला होता. त्यावेळेला त्यांनी काही उत्तर दिलं नव्हतं. कदाचित असं त्यावेळेला आपण म्हटलं होतं की सुप्रीम कोर्टाचा निकाल जर एकनाथ शिंदेच्या विरोधात गेला तर अजित पवार असावेत म्हणून त्यांना घेतलेला आहे. पण अजित पवारांचा खरा उपयोग हा आता कळलेला आहे. आता बघा, अजित पवार आणि devendra fadnavis दोघंजण एकत्र आहे. या जोडीने एकनाथ शिंदेना जवळजवळ एकटं पाडलेलं आहे. म्हणजे तर तुम्ही आकडे बघितले तर 132 आमदार भाजपचे, 4 अपक्ष 136, अधिक अजित पवारांचे 41 आमदार जर धरले तर यामध्ये बहुमत होतं. म्हणजे भारतीय जनता पक्षावर अशी परिस्थिती आली की एकनाथ शिंदे ऐकायलाच तयार नाहीत, तर एकनाथ शिंदेना बाजूला ठेवून सुद्धा हे सरकार बनवू शकतं. पण एकनाथ शिंदेचा प्रॉब्लेम आहे की सत्तेशिवाय त्यांना जगता येणार नाही, ते जगू शकणार नाहीत, त्यांचे सहकारी जगू शकणार नाहीत, त्यांचा shivsena नावाचा अधिकृत पक्षही जगू शकणार नाही. त्यामुळे एवढी सगळी नाटकं नखरे 4-5 दिवस करून शेवटी त्यांनी उपमुख्यमंत्रीपदाची लक्षात घ्या, आधी ते सांगत होते मी उपमुख्यमंत्री होणार नाही, मी मुख्यमंत्री राहिलोय वगैरे, पण शेवटी त्यांना उपमुख्यमंत्री पदाचीच शपथ घ्यावी लागलेली आहे.